नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणितावर चर्चा करतोय आणि गणितातलं चौदावं प्रकरण बैजिक सूत्रे व वर्ग विस्तार या प्रकरणावर आपल्याला चर्चा करायची आणि यामधला सराव संच त्रेपन्न आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सराव संच एक पॉईंट बावन्न पर्यंत चर्चा केलेली आहे. या अगोदरचे सगळे सराव संच त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतील, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते सगळे सराव संच जे आहेत ते पाहू शकताय. तर आता सराव संच त्रेपन्न सुरू करूयात, जाऊयात पुढं. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा, हा सराव संच खूप सोपा आहे, सिंपल आहे, जास्त काय करायचं नाही याच्यामध्ये, फक्त तुम्हाला एक सूत्र वापरायचं आहे. कुठलं बघा, हा सूत्र, हे सूत्र जे आपल्याकडे आहे ए वर्ग वजा बी वर्ग असं जर असेल, ए वर्ग वजा बी वर्ग याचा विस्तार काय होतो, इथे वरती लिहू वाटलं सर आपण ए वर्ग वजा बी वर्ग. बघा ए वर्ग वजा बी वर्ग याचा विस्तार काय होतो, एका कंसात ए अधिक बी एका कंसात ए वजा बी. मित्रांनो हा विस्तार कसा लक्षात ठेवायचा की ए वर्ग वजा बी वर्ग असेल ना तर एका एका कंसात दोघांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी, बास एवढंच डोक्यात ठेवा. अशा प्रकारे असेल ए वर्ग वजा बी वर्ग तर एका कंसात दोघांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी. जसं की इथे बघा पी वर्ग वजा क्यू वर्ग, आता म्हणजे इथे एका कंसात दोघांची बेरीज पी अधिक क्यू आणि दुसऱ्या कंसात इथे लिहू, चला पहिला प्रश्न पी वर्ग वजा क्यू वर्ग, काय लिहिणार मी, एका कंसात दोघांची बेरीज पी अधिक क्यू आणि दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी पी वजा क्यू झालं. ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी ए वजा बी, म्हणजेच एका कंसात दोघांची बेरीज दुसऱ्या कंसात वजाबाकी. आता हा जो दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये गडबड होऊ शकते, चार एक्स चा वर्ग वजा पंचवीस वाय चा वर्ग. आता इथे लक्षात घ्या, चार एक्स चा वर्ग, चार एक्स वर्ग आहे, चार कितीचा वर्ग असतो दोनाचा, मग तुम्ही दोन एक्स कंसाचा वर्ग लिहू शकताय आणि वजा पंचवीस म्हणजे पाच वाय कंसाचा वर्ग असं आपल्याला लिहायचं. म्हणजे चार आणि पंचवीस दोघांची वर्गमुळे लिहिली, वाय एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स, वाय वर्गाचं वर्गमूळ वाय आणि कंसाचा वर्ग लिहिला. म्हणजे चार एक्स वर्ग म्हणजे दोन एक चार आणि एक्स या दोन संख्या वेगवेगळ्या होत्या, बरोबर. चार एक्स वर्ग म्हणजे दोन एक्स कंसाचा वर्ग, पंचवीस वाय वर्ग म्हणजे पाच वाय कंसाचा वर्ग, याचा अर्थ तोच होतो, दोनाचा वर्ग चार, एक्सचा वर्ग एक्स वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, वायचा वर्ग वाय वर्ग. आता बघा दोन एक्स वर्ग वजा पंचवीस वाय वर्ग म्हणजे ए वर्ग वजा बी वर्गचं सूत्र आलं. मग या सूत्रानुसार आपण काय करतो, एका कंसात दोघांची बेरीज दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी. मग एका कंसात दोघांची बेरीज लिहायची बाबा, चला दोन एक्स अधिक पाच वाय, दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी म्हणजे दोन एक्स वजा पाच वाय झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, तिसरा प्रश्न बघा, तिसऱ्यामध्ये काय बाबा, वाय वर्ग वजा चार. बघा आता वायचा वर्ग तर आहेच बाबा, पण वजा चार कितीचा वर्ग आहे? दोनाचा वर्ग, म्हणजे वाय वर्ग वजा दोनाचा वर्ग, म्हणजे इथं ते सूत्र आलं ए वर्ग वजा बी वर्ग आलं, म्हणजे एका कंसात बेरीज दुसऱ्या कंसात वजाबाकी, एवढंच लक्षात ठेवायचं. एका कंसात बेरीज वाय अधिक दोन, दुसऱ्या कंसात वजाबाकी वाय वजा दोन, संपला विषय. एकदम सोपी गणित आहे. आता इथे बघा पी वर्ग, चौथं गणित डायरेक्ट इथं असंच बघू आपण. चला पी वर्ग, अं, चला इथे लिहू वाटलं तर, चला पी वर्ग वजा एक छेद पंचवीस, याचा अर्थ काय बाबा पी वर्ग आहे आणि वजा एक छेद पंचवीस एक छेद पाच कंसाचा वर्ग, याचा अर्थ असा होणार, बरोबर ना. वर्ग वर्ग आलं पाहिजे दोन्हीकडे, असं जुगाड करायचं. पी वर्ग वजा एक छेद पाचाचा वर्ग. मग आता काय होणार, ए वर्ग वजा बी वर्ग एका कंसात दोघांची बेरीज दुसऱ्या कंसात वजा बाकी, विषय संपला. एका कंसात बेरीज लिहा पी अधिक एक छेद पाच आणि एका कंसात वजा बाकी पी वजा एक छेद पाच झालं. फक्त एकच सूत्र वापरायचं, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी ए वजा बी, एका कंसात बेरीज दुसऱ्या कंसात वजा बाकी. चला हे लिहून घ्या, याच्यानंतर आणखी काही गणित आहेत ते आपण बघूयात. चला पुढे बघा पुढची गणित आपल्याकडे, पुढचा प्रश्न बघा इथे सेम आहेत सगळे. पाचवा प्रश्न बघा, नऊ एक्स वर्ग नऊ एक्स वर्ग वजा एक छेद सोळा वायचा वर्ग. काय होणार, नऊ एक्स वर्ग, नऊ म्हणजे कितीचा वर्ग झाला, तीनाचा. मग इथं लिहायचा तीन एक्स कंसाचा वर्ग असं लिहा आणि वजा एक छेद सोळा वायचा वर्ग म्हणजे याचा अर्थ काय, एक छेद म्हणजे याचा अर्थ असा होतो वाय वर्ग भागिले सोळा असा अर्थ होतो. म्हणजेच तुम्ही असं लिहू शकता तीन एक्स कंसाचा वर्ग वजा वाय छेद चाराचा वर्ग असं लिहा, वाय छेद चाराचा वर्ग. बघा इथं लक्षात घ्या काय केलं, वाटलंच तर एक काम करा, एक स्टेप अशी थोडीशी लिहू आपण, वाटलंच तर असं पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही, असं लिहा. चला नऊ एक्स वर्ग वजा याचा अर्थ वाय वर्ग भागिले सोळा असं करा आणि मग लिहा नऊ म्हणजे किती बाबा, तीनाचा वर्ग असतो म्हणजे तीन एक्स कंसाचा वर्ग वजा वाय भागिले वजा वाय भागिले चार कंसाचा वर्ग म्हणजे वायचा वर्ग वाय वर्ग चाराचा वर्ग सोळा असं होतं. आता इथं ए वर्ग वजा बी वर्ग आलं म्हणजे एका कंसात दोघांची बेरीज दुसऱ्या कंसात वजाबाकी लिहा. एका कंसात तीन एक्स अधिक वाय छेद चार लिहा आणि दुसऱ्या कंसात तीन एक्स वजा वाय छेद चार लिहा, झालं. अशा प्रकारे हा झाला प्रश्न. त्याच्यानंतर बघा हा सहावा प्रश्न बघा, एक्स वर्ग वजा एक छेद एक्सचा वर्ग म्हणजे काय असतंय, एक्स वर्ग तर आहे आणि वजा एक छेद एक्स कंसाचा वर्ग असं लिहा. ठीक आहे, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग आलं. मग आता याचं उत्तर काय, एका कंसात दोघांची बेरीज करायची दुसऱ्या कंसात वजाबाकी करायची. एका कंसात बेरीज एक्स अधिक एक छेद एक्स, दुसऱ्या कंसात वजाबाकी एक्स वजा एक छेद एक्स झालं. असं हे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे बघा हा प्रश्न बघा सातवा, हा थोडासा वेगळा आहे, ए वर्ग बी वजा ए बी. आता ह्याला कसं सोडवायचं बाबा, इथे तर कशाचा वर्ग वगैरे दिसत नाही. मग इथं बघा दोघांमधून ए बी कॉमन काढा, ए बी असं कॉमन काढा, ए बी कॉमन काढा दोघांमधून, ए बी कॉमन काढला, ए वर्गाचा ए बाहेर, बी बाहेर आला, फक्त राहिला ए, वजा ए बी बाहेर आला म्हणजे ए वजा एक. हे तर मला असं वाटतं इथपर्यंतच आपण एवढंच लिहू शकतो, याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊ शकत नाही. ओके, आता इथे बघा हे आठवं गणित बघा, चार एक्स वर्ग वाय वजा सहा एक्स चा वर्ग. आता या दोघांमधून आपल्याला एक्स वर्ग एक्स वर्ग कॉमन काढता येईल. बघा दोन आणि चार आणि दोन सहा दोनाच्या पाड्यात येतात, म्हणजे दोन एक्स वर्ग, म्हणजे याच्यामधून तुम्ही दोन एक्स वर्ग कॉमन काढू शकताय, कारण चार आणि चार आणि सहा दोनाच्या पाड्यात येतात म्हणून दोन कॉमन काढले आणि एक्स वर्ग एक्स वर्ग समान दिसतोय. आता बघा चार म्हणजे काय असतं, किंवा एक काम करायला असं लिहा, चार म्हणजे काय असतं दोन गुणिले दोन आणि हा एक्स वर्ग वाय वजा सहा म्हणजे काय असतं दोन गुणिले तीन किंवा तीन गुणिले दोन लिहा आणि हा बाबा एक्स वर्ग. आता याच्यामधून काय कॉमन काढा बघा, दोन एक्स वर्ग आणि दोन एक्स वर्ग तुम्ही कॉमन काढू शकताय. तो कॉमन काढला, दोन एक्स चा वर्ग जर मी कॉमन काढला तर मला आतमध्ये काय राहील, हा दोन आणि वाय दोन वाय वजा तीन तीन राहिला, एवढंच कॉमन निघेल. म्हणजे इथं तुम्हाला असे अवयव पाडता येईल, म्हणजे हा प्रश्न असा सोडवता येईल. हे दोन प्रश्न थोडेसे वेगळे होते. चला याचा स्क्रीनशॉट घ्या, याच्यानंतर आपण पुढचे जे प्रश्न आहेत आपले ते पुढचे प्रश्न आपण बघण्याचा एक प्रयत्न करूया. ठीक आहे, तर बघा मित्रांनो अतिशय महत्वाचा सराव संच आहे हा सगळा. पुढचे सराव, पुढचे काही क्वेश्चन्स आहेत, पुढचा आपल्याकडे अजून दोन क्वेश्चन या ठिकाणी बाकी आहेत, ते बघूयात. चला बघा इथे या दोन प्रश्नांमध्ये जर का बघितलं त्याच्यात त्याच्यातला पहिला प्रश्न बघा, एक छेद वाय वर्ग, एक छेद दोन, एक छेद दोन वाय वर्ग वजा आठ झेडचा वर्ग. याच्यामधून एक छेद दोन कॉमन काढा, एक छेद दोन कॉमन काढले, इथं राहिला वाय वर्ग आणि बे चोक आठ म्हणून इथं चार झेडचा वर्ग या ठिकाणी, नाही सॉरी आठ, आठ दोन सोळा, सोळा झेडचा वर्ग राहिला. इथं सोळा झेडचा वर्ग कसा काय आला, एक छेद दोन, इथं सोळा झेडचा वर्ग कसा माहितीये का, कारण एक छेद दोन गुणिले जर तुम्ही सोळा झेडचा वर्ग केला तर बे आठ सोळा, म्हणजे तुम्हाला आठ झेडचा वर्ग मिळतो, एवढं लक्षात घ्या, बरोबर. आता इथे बघा एक छेद दोन कंसामध्ये हा वाय वर्ग तर आहे आणि वजा सोळा झेड वर्ग म्हणजे चार झेड कंसाचा वर्ग, सोळाचा वर्गमूळ चार येतं. आता इथे बघा एक छेद दोन आपल्या जागेवरती, पाच मिनिटं, इथं वाय वर्ग आणि चार झेडचा वर्ग म्हणजे एका कंसात बेरीज दुसऱ्या कंसात वजाबाकी, एका कंसात बेरीज करा वाय अधिक चार झेड, दुसऱ्या कंसात वजाबाकी करा वाय वजा चार झेड, संपला विषय, एकदम इझी आहे. आता हा शेवटचा बघा दोन एक्स वर्ग आहे बरं का याच्यामध्ये, दहावा प्रश्न, दोन एक्स चा वर्ग वजा आठ वाय चा वर्ग, इथं वजाचे चिन्ह, या दोघांमधून दोन कॉमन निघेल कारण दोन आणि आठ दोनाच्या पाड्यात येतात, म्हणजे याचा अर्थ असा होतो इथं दोन एक्स चा वर्ग आहे आणि वजा आठ म्हणजे काय झाला चार गुणिले किंवा दोन गुणिले चार वाय चा वर्ग. आता दोघांमधून दोन आणि दोन कॉमन काढू, दोन आणि दोन कॉमन काढले, इथं आतमध्ये राहिला एक्स चा वर्ग आणि वजा इथं राहिलं चार वाय चा वर्ग, झालं. आता दोन आपल्या जागेवर, एक्स चा वर्ग आपल्या जागेवर आणि चार वाय वर्गचा अर्थ काय होतो, चार दोनाचा वर्ग आहे म्हणजे दोन वाय कंसाचा वर्ग झाला.
आता हे दोन आपल्या जागेवर. आता इथे एक्स वर्ग वजा दोन वायचा वर्ग म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग. विस्तार कसा होतो? ए अधिक बी ए वजा बी, म्हणजे एका कंसात दोघांची बेरीज, दुसऱ्या कंसात वजाबाकी. एका कंसात एक्स आणि दोन वायची बेरीज करा, एक्स अधिक दोन वाय करा आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी एक्स वजा दोन वाय करा, झालं. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हा जो सराव संच आहे आपला त्रेपन्न नंबरचा हा झालेला आहे. अशा प्रकारे आपण हा सराव संच सोडवू शकतो. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल नसेल केला तर सबस्क्राईब करा, कारण यावर्षी आठवीची तर गणित तुम्हाला बघायला मिळतील, परंतु नववीच्या बऱ्याचशा व्हिडिओ पुढच्या वर्षी सुद्धा, सॉरी यावर्षी तुम्ही सातवीच्या व्हिडिओ बघताय, पुढच्या वर्षी आठवी आणि नववीच्या व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला तर. तर चला मित्रांनो, इथेच थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.